नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की त्याचं विश्लेषण आपण सर्वात अगोदर आपल्या चॅनलला दाखवत असतो. त्याचप्रमाणे आज झालेला सोलापूर ग्रामीणसाठी जो पेपर झाला आहे त्याचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. दिनांक पाहू शकता नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे आज हा पेपर झाला आहे. यामध्ये तुमचे साठ ते पासष्ट प्रश्न जी केचे आले होते, महत्त्वपूर्ण जी केचे प्रश्न आलेले होते. कशा प्रकारे आजच लेटेस्टमधले देखील करंट अफेअर तुम्हाला विचारले गेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जी केचे प्रश्न कोणकोणते आले होते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण जी के या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. यामध्ये सर्वात पहिला तुम्हाला जी केचा प्रश्न विचारला होता मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक आहे. यामध्ये भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाला किती प्रतिनिधी उपस्थित होते हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर हा अधिवेशन कधी झालं होतं? अठराशे पंच्याऐंशीला झालं होतं आणि त्यामध्ये एकूण बहात्तर प्रतिनिधी होते. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर व्हिडिओची क्वालिटी वाढा मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला पेपर व्यवस्थित दिसणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक दोन, ज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने मूलद्रव्याची आवर्त सारणी विकसित केली आहे? तर विकसित केली आहे विचारलं होतं, तर याचं उत्तर आहे मित्रांनो मेंडेलिव्ह. ऑप्शन क्रमांक एक तुमचं करेक्ट बरोबर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन. या पुस्तकाचं नाव तुम्हाला व्यवस्थित दिसत नाही मित्रांनो, त्यामुळं पुस्तकाचं नाव तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा ज्यांनी पेपर दिलेला आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आपण घेणार आहोत. तर प्रश्न क्रमांक आहे चार, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, अक्षवर्तीयदृष्ट्या विचार केल्यास सागर जलाचे पृष्ठीय तापमान विषुववृत्ताकडून ध्रुवाकडे जाताना काय होते? जास्त होते, कमी होते? तर याचं योग्य उत्तर काय आहे? कमी कमी होत जाते. ऑप्शन क्रमांक एक तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, नदीच्या खनन कार्यामुळे खालीलपैकी कोणते भूरूप निर्माण होत नाही? तर होत नाही विचारलं. यामध्ये तुमची गळे निर्माण होते, व्ही आकाराची दरी देखील होते, धबधबा देखील होते, वाळूचा दांडा होत नाही. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सहा, हा देखील तुम्हाला प्रश्न रिपीट झालेला आहे. भारतातील एकमेव एकमेव जागृत ज्वालामुखीचे क्षेत्र खालीलपैकी कोठे आहे? तर एकमेव जागृत ज्वालामुखी कुठे आहे? बॅरन बेटावर आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी जास्त विध्वंसक असतात? तर कोणत्या लहरी असतात? तर दुय्यम लहरी असतात मित्रांनो. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता प्रश्न क्रमांक आठ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी दिलेल्या पर्यायापैकी कोणते पर्वत वलीय पर्वत नाही असं विचारलं आहे. तर हिमालय पर्वत हे वलीय पर्वत असतात, अरवली पर्वत देखील आहेत. तर रॉकी पर्वत हा वलीय पर्वत नाही मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक नऊ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम कोणत्या प्रकरणात आला? तर छत्रपती शिवाजी महाराज आणि इंग्रज यांचा संबंध सर्वप्रथम अफजल खानाच्या प्रकरणाशी संबंधित आला होता. ऑप्शन क्रमांक एक तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक दहा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केव्हा झाली? तर फ्रेंच ईस्ट इंडियाची कंपनीची तुम्हाला स्थापना विचारलं होतं, याची एक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी सोळाशे चौसष्टमध्ये झाले आहे. एक सप्टेंबर सोळाशे चौसष्टमध्ये झाले. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अकरा, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनामा कोणी तयार केला? तर हा जाहीरनामा कोणी केला होता? थॉमस जेफरसन यांनी केलेला होता. सतराशे शहात्तरमध्ये हा जाहीरनामा तयार झाला, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तेरा, ज्यामध्ये तुम्हाला जी केमध्ये काय विचारलं आहे, पृथ्वीवरील सर्वात मोठे महासागर कोणते विचारलं होतं? तर सर्वात मोठे कोणते आहे मित्रांनो? प्रशांत महासागर आहे. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जो जी केचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्वसाधारणपणे महासागरी जलाची क्षारता किती असते? हा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. तुम्हाला आपण होमवर्कसाठी देखील प्रश्न देणार आहोत. तर हे तुम्हाला प्रश्न विचारला तर ह्याची सर्वसाधारण जी क्षमता असते तर पस्तीस टक्क्यापर्यंत असते. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आपण पुढचा जी केचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक आहे एकवीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय खेळाडू नीरज चोप्रा यांनी ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये कोणते पदक मिळाले? तर मित्रांनो हा प्रश्न काल रात्री एक वाजता हा पदक जिंकलेला आहे. तर ह्याचं योग्य उत्तर काय आहे? रौप्य पदक. ऑप्शन क्रमांक बी करेक्ट उत्तर आहे. आणि तुम्हाला हा प्रश्न आज विचारलेला आहे. तर मित्रांनो यांनी अगोदरच हा प्रश्न तयार करून ठेवलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. संपूर्ण पदक तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. नंतर जो पुढचा जो जी केचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे पंचेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात सोलापूर येथे गिरणी कामगाराच्या हरताळामध्ये काढण्यात आलेल्या मोर्चावर गोळीबार करण्यात आला होता. त्यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. ही घटना कोणत्या वर्षीची आहे विचारलं होतं. त्याचं योग्य उत्तर काय आहे? एकोणीसशे एकतीसमध्ये झालेले आहे. त्याचं ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्वातंत्र्यपूर्व काळात मोपला शेतकऱ्यांनी देशाच्या कोणत्या प्रदेशात उठाव केला होता? तर हा उत्तर उठाव जो केला होता मित्रांनो मलबार प्रदेशात केला होता आणि आत्ता त्याला काय म्हटलं जातं? केरळ राज्यात आहे. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना कोणी केली विचारलं होतं. तर ह्याची स्थापना कधी झाली होती? एकोणीसशे चोवीसला मुंबई येथे झाली होती. आणि ही कोणी केली होती? तर ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओची क्वालिटी वाढवा जरा, पेपरची क्वालिटी व्यवस्थित नाही त्यामुळे क्वालिटी वाढवून बघा, ज्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, ज्यामुळे तुम्हाला काय विचारलं आहे, हैदराबादचे विलिनीकरणामुळे निजामाविरुद्ध करण्यात आलेल्या पोलीस कारवाईतला सांकेतिक कोणतं नाव देण्यात आलं होतं? तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे. त्याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? Operation polo. Option क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर संगीत शाकुंतल हे गाजलेले नाटक कोणी लिहिले? तर हे पहिले नाटक आहे मित्रांनो ज्यांनी सुरुवात केली आहे. तर ह्यांचं शाक हे नाटक जे गाजले ते कोणी लिहिले? तर अण्णासाहेब किर्लोस्कर यांनी लिहिलं आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पन्नास, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, जागतिक मराठी विश्वकोश निर्मितीचे महत्त्वाचे कामकाजाशी खालीलपैकी कोण संबंधित आहे? तर जागतिक मराठी विश्व कोण संबंधित आहेत? लक्ष्मण शास्त्री जोशी संबंधित. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एक्कावन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, केरळमधील जगप्रसिद्ध कैलास मंदिर खालीलपैकी कोणाच्या काळात बांधले आहे? तर कोणाच्या काळात बांधले विचारलं होतं, हे राष्ट्रकूटांच्या काळात बांधलेलं आहे आणि त्यावेळेस कृष्ण प्रथम हे राजा होता, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर भारतामध्ये धवल क्रांतीचे संदर्भात कोणाचे महत्त्वाचे योगदान आहे? तर मित्रांनो धवल क्रांतीची सुरुवात डॉक्टर वर्गीस कुरियन यांनी केले. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. यांनी अमूलची स्थापना कोणी केली ते देखील यांनीच केले आहे, तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पद्मविभूषण देखील यांना मिळालेले आहे. त्यानंतर नक्षलवादी चळवळ भारतातील कोणत्या राज्यात सर्वप्रथम सुरू झाली? तर ही चळवळ पश्चिम बंगालमध्ये सुरू झाली होती. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चोपन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, बांगलादेशात नुकतेच स्थापन झालेले अंतरिम सरकारचे प्रमुख होत. तुम्हाला लेटेस्टमधले प्रश्न विचारले मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण लेटेस्ट करंट अफेअर देखील तुम्हाला करायचं आहे. तर आत्ताच हे स्थापन झालेलं आहे आणि यांचं प्रमुख कोण आहे ते मोहम्मद युनिस युनिस आहे. तर ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न, ज्यामध्ये काय विचारलं आहे, महाराष्ट्रात जिल्हा परिषदांची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर जिल्हा परिषदेची स्थापना एकोणीसशे बासष्टमध्ये करण्यात आली. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा जो जी केचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक आहे अडुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, भारताच्या पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष. हा देखील प्रश्न रिपीट झाला मित्रांनो. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? के सी नियोगी. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं आहे पहिलं पंचवार्षिक योजनेचा कालावधी कोणता होता? त्याचा काय कालावधी होता मित्रांनो? एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पन होता. ऑप्शन क्रमांक एक दोन तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहू शकता, आत्मीय सभेची स्थापना कोणी केली? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्याची स्थापना कोणी केली? राजा राममोहन राय यांनी केले. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकाहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, व्हाईसराय लॉर्ड वेल यांनी वेल योजना कोणत्या वर्षी जाहीर केली? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. तर ह्याचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंचेचाळीस हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बहात्तर, ज्यामध्ये तुम्हाला क्योटो प्रोटोकॉल करार खालीलपैकी कशाशी संबंधित आहे विचारलं होतं. तर मित्रांनो हा जो आहे ग्लो हरितगृह वायूशी संबंधित आहे, म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोठे विचारलं होतं. गुगामल राष्ट्रीय उद्यान कुठे आहे? अमरावती जिल्ह्यात आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्यात आहे विचारलं होतं. तर विशाखापट्टणम कोणत्या राज्यात आहे? आंध्र प्रदेश राज्यात आहे. तर ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे माळढोक पक्षी अभयारण्य कोठे आहे? तर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? सोलापूर जिल्ह्यात आहे. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्याहत्तर, तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, त्यामध्ये राईट. नंतर पुढचा जो जीकेचा प्रश्न आहे मित्रांनो, अलिखित संविधान ते डॅश डॅश या देशात आहे तुम्हाला विचारलं होतं. याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? United kingdom. Option क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा समितीमध्ये कायम राष्ट्र किती असतात? तर एकूण अकरा सदस्य असतात मित्रांनो. कायम राष्ट्र एकूण अकरा राष्ट्र असतात, त्यामध्ये कायम विचारलं तर ऑप्शन क्रमांक डी एकूण पाच राष्ट्र असतात जे कायम असतात. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतात नोकरशाहीची सुरुवात कोणी केली? हा तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्याचं योग्य उत्तर काय मित्रांनो? Lord Cornwallis. Option क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल व पहिला व्हाईसरॉय कोण विचारलं होतं? याचं उत्तर काय मित्रांनो? Lord Canning. Option क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे? झाल आणि मवाळ यांच्या विचारसरणीमध्ये मतभेद राष्ट्रीय सभेच्या कोणत्या अधिवेशनास विकोपास गेले? तर हे कोणतं अधिवेशन होतं? सुरत अधिवेशन एकोणीसशे सात, लक्षात ठेवायचे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय सभा आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये समेट म्हणजे एक ते एकत्र आले केव्हा, कोणत्या अधिवेशनात आले? तर हा कोणता करार होता? लखनौ करार होता. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे सोळाच्या लखनौ करार, ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर शेवटचा जीकेचा प्रश्न आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे? योग्य क्रम लावायचा होता. तर ज्यामध्ये तुम्हाला चंपारण्य सत्याग्रह, खेडा सत्याग्रह दिलं होतं. तर मित्रांनो लक्षात ठेवायचे तुम्हाला चंपारण्य सत्याग्रह कधी झालेलं होतं? तर एकोणीसशे सतरामध्ये चंपारण्य सत्याग्रह झालेलं होतं. त्यानंतर खेडा सत्याग्रह एकोणीसशे अठराला झालं होतं आणि त्यानंतर रौलेट कायदा आला होता एकोणीसशे एकोणीसला आला होता आणि असहकार एकोणीसशे वीसला आला होता. त्यामुळे तुमचं अ ब क ड अशा प्रकारे तुमचं उत्तर असणार आहे. तर त्यानंतर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण संपूर्ण पेपरचं विश्लेषण पा-, एकदम सोप्या भाषेमध्ये पाहिलं आहे. हा पेपरची लेवल म्हणलं तर आपण मीडियम प्रकारची म्हणू शकतो. खूप सारे प्रश्न जे लेंथी देखील प्रश्न खूप सारे आलेले होते. तर अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करायला विसरू नका आणि साईडच्या बेल आयकॉनला ऑल करून ठेवा, ज्यामुळे पोलीस भरतीविषयी महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.